आज आपण बनवतोय shevayacha upma. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे आणि अगदी कमी साहित्यात होणारी आणि वेळसुद्धा कमी लागणार आहे. तर चला आपण shevayacha upma कसा करायचा हे मी तुम्हाला आज दाखवते. तर लगेच आपण किचनमध्ये जाऊया. नमस्कार, Tasty Nation चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. हे बघा, आपल्याला shevayacha upma करण्यासाठी आपण इथे एक वाटी shevaya घेतलेल्या आहे. एक वाटीपेक्षा थोड्याशा जास्त आहे, आपल्या आवडीनुसार आपण घेऊया. आणि त्याच्यामध्ये आपल्याला थोड्याशा भाज्या घालायच्या आहेत. दोन तीन चमचे मी गाजरचे तुकडे घेतलेले आहे, दोन चमचे हिरवा वाटाणा अगदी ताजा आणि एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून, चार पाच कढीपत्त्याची पाने, दोन चमचे शेंगदाणे, एक हिरवी मिरचीचे तुकडे आणि आवडीनुसार कोथिंबीर. आणि सोबत आपण घेतलेला आहे अर्धा चमचा जिरे आणि पाव चमचा मोहरी घेतलेली आहे, पाव चमचा हळद आणि एक चमचा लाल तिखट आवडीनुसार घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे आणि तेलसुद्धा घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपण shevaya भाजून घेऊया. अगदी ड्राय रोस्ट आपल्याला करायचा आहे, तेल किंवा तूप याच्यामध्ये मी घातलेले नाही आणि गॅस फ्लेम मी मीडियम टू लोमध्ये ठेवलेले आहे. त्यावर आपण दोन तीन मिनटं हलक्याशा आपल्याला shevaya भाजून घ्यायच्या आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर अगदी अर्धा चमचा इथे तेल घालायचं आहे, म्हणजे त्या जास्त तेलकट पण व्हायला नको म्हणून मी तेल जास्त इथे कमीच प्रमाण ठेवलेलं आहे, म्हणून इथे मी घातलेले नाही. तर आता ह्या छान अशा ड्राय रोस्ट झालेल्या आहे. एक दोन मिनटं आपल्याला इथे करून घ्यायचे आहे. हलकासा याचा कलर बदललेला आहे. आता आपण ह्या साईडला काढून ठेवूया आणि पुढची तयारी करूया. तर आता त्याच पॅनमध्ये मी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि त्यावर आपण शेंगदाणे भाजून घेऊया, आधी परतून घेऊया एक दोन मिनटं, म्हणजे आपल्याला त्याला शेंगदाणे आपल्याला वरून घालायचे आहेत उपम्यावर. तर आता हे छानपैकी एक दोन मिनटं परतून झाले की आपण ते काढून ठेवूया, किंवा जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कांद्याबरोबर सुद्धा याला फ्राय करू शकता. आता हे झालेलं आहे, एका बाजूला काढून ठेवूया. आता त्यामध्येच आपण आणखी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. त्यात आपण आधी मोहरी घातलेली आहे. मोहरी चांगली तडतडली की आपण त्यामध्येच जिरे, कढीपत्ता आणि सर्व साहित्य घालूया. आता जिरेही छानपैकी फुललेले आहेत, कढीपत्ता घातलेला आहे आणि इथे घालूया आपण आता कट करून ठेवलेला कांदा आणि हिरवी मिरची. जर तुम्हाला वाटत असेल आपल्याला लाल तिखट घालायला नको, फक्त हिरवी मिरची घालायची, तर तसंसुद्धा आपण करू शकतो. आता हे आपण छान असं गुलाबी रंगावर परतून घेऊया. जास्त ब्राऊन पण आपण इथे करायचं नाही, गुलाबी रंगावर परतायचं आहे.
तर हे बघा, दोन तीन मिनिटांनंतर छान असा कांदा परतलेला आहे आणि आता आपण वरून घातलेला आहे मटारचे दाणे आणि छोटे छोटे आपण गाजरचे तुकडे करून घेतलेले आहे ते इथे घातलेले आहेत. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही टोमॅटोसुद्धा घालू शकता आणि अगदी पाव चमचा इथे हिंग पण घातलेला आहे, हळद घातलेली आहे आणि लाल तिखट घालूया आणि हे सर्व चांगल्यापैकी मिक्स करून घेऊया मस्त. आता हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आपण आता यामध्ये थोडंसं आपल्याला पाणी घालायचं आहे, पण आपल्याला गरम पाणी इथे घालायचं आहे. मीठसुद्धा घातलेलं आहे, म्हणजे ते चांगलं ग छानपैकी मिक्स होईल आणि त्याला पाणी सुटायलाही थोडीशी मदत होईल. अगदी पाव चम कप आपल्याला इथे पाणी घातल्याने शिजून घ्यायचं आहे. एक वाफ आणायची आहे. दोन मिनटं झाकण ठेवल्यानंतर आपण उघडून बघूया. हे बघा, आता आपण पाव कप पाणी घातलेलं होतं ते इथे पूर्णपणे आटलेलं आहे. म्हणजे आपण घातलेल्या गाजरचे तुकडे मटार छानपैकी सॉफ्ट झालेले आहे आणि वरून आता आपण भाजून ठेवलेल्या shevaya घातलेल्या आहे, त्या चांगल्या मिक्स करूया. हे सर्व साहित्य त्यामध्ये चांगल्यापैकी मिक्स होईल असं. आता हे सर्व छानपैकी मिक्स झालेलं आहे. आता आपण आधीच पाणी गरम करून ठेवायचं आहे, याच्यामध्ये थंड पाणी घालायचं नाही, गरम पाणीच घालायचं. आता हे आपलं छानपैकी मिक्स झालेलं आहे आणि वरून बघा, अगदी आपल्याला कमी प्रमाणामध्ये पाणी घालायचं आहे, अर्धा किंवा पाऊण वाटी, म्हणजे पूर्ण shevaya त्यामध्ये भिजतील असं करायचं आहे. फक्त त्याच्यावरती येईल एवढं पाणी आपल्याला घालायचं नाही, नाहीतर खूप चिकट होतील. तर अगदी बघा, अर्धा कप पाणी मी इथे घातलेलं आहे, गरम पाणी, आणि हे चांगलं मिक्स झालेलं आहे. आणि यावर आपल्याला एक दोन मिनटासाठी पुन्हा लो टू मिडियम गॅसवर आपल्याला झाकण ठेवायचं आहे, म्हणजे त्या छानपैकी फुलतील. तर आता आपण झाकण ठेवूया. तर हे बघा, दोन तीन मिनटानंतर आपण झाकण काढून बघितलेलं आहे. छानपैकी shevaya फुललेल्या दिसत आहे, म्हणजे त्या शिजल्या की नाही आपण ते चेक करूया. जर तुम्हाला असं वाटत असेल त्या त्यांना थोडीशी शिजायची बाकी राहिलेली असेल तर अगदी थोडंसं पाणी ॲड करून पुन्हा झाकण ठेवायचं आहे. पण आता ह्या छानपैकी शिजलेल्या आहे, मस्त सॉफ्ट झालेल्या आहे आणि मोकळ्यासुद्धा झालेल्या आहे, छान अशा मऊ मऊ झालेल्या आहे. वरून आपण फ्राय करून ठेवलेले शेंगदाणे घातलेले आहे आणि आवडीनुसार कोथिंबीर घालूया आणि एक छानपैकी मिक्स करायचं आहे. आणि आवडी आपल्याला जर ह्याच्यामध्ये आणखी तुम्हाला भाज्या घालायच्या असेल त्यासुद्धा आपण तुम्ही इथे घालू शकता. तर आता हे आपल्या shevayacha upma तयार झालेला आहे. तर आता हा आपण गरमागरम shevayacha upma सर्व करूया आणि रंगसुद्धा छान आलेला आहे आणि हा shevayacha upma अगदी झटपट तयार होतो. आवडीनुसार तुम्ही आणखी थोडंसं तेल किंवा तूप ॲड करू शकता. मी अगदी अर्धा चमचा इथे तूप घातलेला आहे, कारण मी तेल कमी घातलेलं होतं म्हणून इथे मी तूप घातलेलं आहे. तूप पण आता चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. मस्त असा याचा मस्त खमंग सुटलेला आहे म आणि टेस्टी तर झालेलीच आहे आणि स्वादिष्टही आहे. तर ही अशी आपली झटपट शेवयाचा उपमाची रेसिपी बघा.
आता हा आपला पौष्टिक नाश्ता रेडी आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि टेस्टी नेशन चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओ आला की लगेच नोटिफिकेशन मिळेल. तर अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी टेस्टी नेशन चॅनलला फॉलो करा आणि भेटूया नवीन व्हिडिओमध्ये अशीच एखादी छानशी रेसिपी घेऊन. तोपर्यंत मस्त मस्त खा आणि स्वस्त रहा. Good bye.